या रोड हो.
गाडी जाते का मोठी? रस्ता चांगला आहे का?
रस्ता सांग.
महाराज झोपेल असतील आता. कॅमेरावाले.
महाराज तीन वाजता येतात तुम्हाला भेटायला.
रामायण म्हटलं की आपल्याला प्रामुख्याने आठवते ते श्रीलंका, रामसेतू आणि भारताच्या नकाशातील दक्षिणेकडील भाग. आणि एकूणच तुमच्या विदर्भात काय आहे तर मित्र हो, विदर्भात रामायणकालीन संदर्भ आहेत, अनेक ठिकाणी ते तसे आहेत. मग लोणार सरोवर असो की विदर्भातील अनेक ठिकाणांमध्ये राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या वनवासातील पाऊलखुणा असो. आज आपण एक असंच ठिकाण एक्सप्लोअर करण्यासाठी आलो आहोत की ज्या ठिकाणाला प्रभू रामचंद्रांचा पदस्पर्श आहे. आजही जे ठिकाण माता सीतेच्या नावानं ओळखलं जाते, अतिशय घनदाट अरण्यात असलेलं हे ठिकाण डोंगर दऱ्यांनी वेढलेलं आहे, नद्या आहेत, सागवानची दाट झाडी आहे आणि कच्च्या पक्क्या रस्त्यातून तिथपर्यंत आपल्याला पोहोचावं लागतं. काय आहे हे ठिकाण, नेमका इथला इतिहास काय आहे आणि सध्या त्या ठिकाणाची काय परिस्थिती आणि अवस्था आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. Welcome to Shesh Vishesh Refresh with Nilesh.
आणि नाव आहे तर काय
हा, या या स्थानाबद्दल आम्हाला स्थान महात्म्य काय आहे या स्थानाचं?
एवढं तर काही सांगू शकणार नाही, पण जेवढं मला समजतं तेवढं सांग. त्रेतायुगात राम अवतार झाला, ते आई वडिलाच्या आज्ञेचं पालन करण्याकरता वनात आले. तर त्याचे असे बरेचसे ठिकाण आहेत, रामटेक, नाशिक, हे आहे दंडकारण्य, या ठिकाणी त्यांनी काही दिवस निवास केला असा. तिथून मग पुढे चालले पुढे मग कर्नाटकमध्ये पंपा सरोवर आहे, तिथे हनुमानचा जन्म वगैरे, लंकेवर विजय करून घरी आले. थोडक्यात सांगून राहिलं.
आज आपण आलो आहोत ते रामायणकालीन दंडकारण्यात आणि सध्या हे ठिकाण जे आहे हे अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवरचं गाव आहे वसाली. गाव इथून लांब आहे आणि गावातून पुढे आल्यानंतर एक साधारण दीड दोन किलोमीटर आल्यानंतर इथे सीता न्हाणी हा परिसर आहे. सीता न्हाणी या शब्दातच या जागेचा उद्देश तुमच्या लक्षात येईल. न्हाणी म्हणजे बाथरूम. मग हे सीता न्हाणी काय आहे? तर ज्यावेळेस राम वडिलांनी दिलेला शब्द पाळण्यासाठी म्हणून सर्व आपला राज्य त्याग करून वनवासात निघाले होते, त्यावेळी बारा वर्ष तप केल्यानंतर उरलेले जे दोन वर्ष होते ते पायी भ्रमण करत ते इकडे या दंडकारण्यातून पुढे लंकेकडे गेले. म्हणजे आपण जर लक्षात घेतलं तर नागपूर जवळील रामटेक आणि आता आपण ज्या ठिकाणी वसालीच्या सीता न्हाणीजवळ आहोत हा भाग, आणि पुढे गेल्यानंतर लोणार सरोवरात आतमध्ये असलेली मंदिरं किंवा तिथे असलेली ती सीता न्हाणी, तर हे संदर्भ सगळे जे आहेत ते रामायणकालीन संदर्भ आहेत. वसालीत अशीच ही सीता न्हाणी आहे. सांगितले असं जातं की इथे सीता माताला आंघोळ करण्यासाठी म्हणून प्रभू रामचंद्रांनी बाण मारून पाणी जे आहे ते काढलं होतं आणि सीता मातेनी या आतमध्ये इकडे जी गुफा दिसतात तर तिथे तिने आंघोळ केली होती. हा एक भाग. सांगितलं असं सुद्धा जातं की लव कुश या दोघांचा देखील या ठिकाणाला संदर्भ आहे. आम्ही तिकडे आश्रमात ज्यावेळी गेलो होतो, त्यांची मुलाखत ज्यावेळी घेतली तर त्यांनी सांगितलं की त्या काळातील भाले लोखंडाचे जे आहेत ते आजही आहेत, वेगळाच तो धातू आहे असं ते म्हणाले.
या ठिकाणी ते लहान लहान बांध दिसतात.
कारण लोखंडाचं जे आयुर्मान आहे साधारणतः त्याला मर्यादा आहे, गंजतं, शिवाय ते खराब देखील होतं, परंतु अजूनही ते भाले छोटे छोटे जे आहेत ते खराब झालेले नाहीत, या परिसरात ते सापडतात असं त्यांचं म्हणणं आहे. व आश्रमाच्या पाठीमागे विश्वामित्री नदी आहे आणि ही नदी ओलांडून, नदीचं पात्र ओलांडून काही पायऱ्या चढत जेव्हा आपण वर येतो तेव्हा आपण या मुख्य मी जे म्हणालो त्या ठिकाणी आपण येतो. इथे जर तुम्ही बघितलं असेल तर सीतामाता आणि लवकुश असं एक छोटंसं मंदिर आहे आणि या भागाला सीतामातेची न्हाणी आहे, त्याला बाथरूम आता आपण असं म्हणतो. तर हे ते पवित्र ठिकाण आहे आणि पवित्र जल आहे, ज्या ठिकाणचं पाणी वापरून सीतामातेने आंघोळ केली होती आणि त्यावरूनच या ठिकाणाला सीता न्हाणी हे नाव पडलं आहे. मित्रो, सध्या आपण विश्वामित्र नदीच्या पात्रात आहोत आणि माझ्या उजव्या बाजूला तुम्ही एक शेंदूर लावलेला जो दगड बघत आहात तर खरं तर तो एक स्मृती दगड आहे. हे ठिकाण इथे जे एकोणीसशे ब्याऐंशी पासून महाराज राहतात, म्हणजे आज जवळपास बेचाळीस वर्ष त्रेचाळीस वर्ष झाले महाराज इथे राहतात. तर त्यांनी सांगितलं की या जंगलात अतिशय घनदाट अरण्यात त्यावेळी अनेक हिंस्र पशु होते आणि इथे कोणी राहत नव्हतं. हा जो दगड एक प्रतिकात्मक दगड इथे आहे, तर ते महाराज इथे काही काळ राहिले. त्यांचं या उजव्या पायाचा जो पोटरीचा भाग आहे तो मांडीला चिटकलेला होता, त्यामुळे त्यांना नीट चालता येत नव्हतं, परंतु ते तप आणि साधना करण्यासाठी या ठिकाणी आले होते. परंतु ते जास्त काळ राहिले नाही. त्यांच्या स्वप्नात एक दृष्टांत त्यांना झाला. एक सात आठ वर्षाची मुलगी त्यांच्या स्वप्नात आली आणि तिने त्यांना असं सांगितलं की तुम्ही इथून निघून जा. तर ते या ठिकाणून नंतर निघून गेले आणि वाशिम जिल्ह्यात आता काळामाथा म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी ते जाऊन राहिले. आजही तिथे त्यांची मोठी यात्रा भरते. आणि मागच्या बाजूला बघत आहात तर सीता न्हाणी हे जे ठिकाण आहे की त्यावेळेस सगळं या जंगलात वनवासात भटकत असताना प्रभू रामचंद्र आणि माता सीता यांना नैसर्गिक गुहेचा आधार आणि आश्रय त्यावेळी घ्यावा लागला, जो त्यांनी घेतला. तर वर आपण ती जी बघतो आहे ती तिथे गुहा आहे आणि त्याच ठिकाणी सीता मातेची न्हाणी देखील आहे, ज्यावरून या ठिकाणाला नाव सीता न्हाणी असं पडलं. पुढे माझ्या उजव्या बाजूला जो आहे तो साधना आश्रम आहे. आपण आश्रमाकडे जाऊया. जे महाराज या ठिकाणी आजही आहेत ते एकोणीसशे ब्याऐंशी पासून या ठिकाणी राहतात आणि महाराज सांगत होते की त्यावेळी इथे काय कशा प्रकारचं सगळं जे आहे ते वातावरण होतं. आज तरी अनेक सोयी सुविधा या ठिकाणी आहेत, परंतु त्यावेळी झाडावर बसून त्यांनी तपश्चर्या केली आणि त्यांना एकांत ज्या पद्धतीचा पाहिजे होता तो एकांत त्यांना इथे सापडला आणि ते इथे राहायला लागले. इथेच त्यांनी अध्यात्माचं वेद, पुराण, भागवत आणि रामायण, महाभारत या सगळ्या ग्रंथांचं इथे वाचन केलं. आजही इथे त्यांचा आश्रम भरतो आणि त्यात महाराज आलेल्या लोकांना जे आहे ते मार्गदर्शन करत असतात, त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करत असतात, अनेक पद्धतीनं त्यांना अनेक गोष्टी सांगत असतात. तर हे सीता न्हाणी म्हणून जे वसाली या गावाच्या पासून आतमध्ये जंगलात एक दीड दोन किलोमीटरवर असलेलं ठिकाण आपण नक्कीच पाहण्यासाठी जरूर यावं. इथला निसर्ग, इथली नदी, या आश्रमातील रमणीयता, इथली शांतता आणि एकूणच असलेलं इथलं सगळं सात्विक वातावरण हे आपल्याला भारावून टाकतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती इतर लोकांपर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर शेअर करा आणि लाईक करायला देखील चॅनलला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी, माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. तोपर्यंत बघत राहा Shesh Vishesh refresh with Nilesh.